लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी आपला व्यवसाय उद्योग करताना सकारात्मक व हसतमुख राहिले पाहिजे. व्यवसाय वृद्धी तुमच्या मागे आपोआप येईल. मॉलमध्ये येणारा कस्टमर असतो, तुमच्या दुकानात येणारा ग्राहक असतो. त्यामुळे ग्राहक देवो भव या उक्तीप्रमाणे त्यांची सेवा करा. सातत्याने ग्राहकांशी संपर्क व संवाद साधून ग्राहकांना नवनवीन गुणवत्तापूर्ण काय देता येईल यावर चिंतन केले पाहिजे. कामात अचूकता व टापटीपणा आणि छोटे मोठे बदल स्वीकारता आले पाहिजे. आपण आपल्या जीवनात व व्यापारात बदल केला नाही तर आपण संपून जाऊ. सातत्याने बदल करत राहणं हाच यशस्वीतेचा खरा मार्ग आहे. त्या बदलांची सुरुवात ही स्वतःच्या अंतर्बदलातून झाली पाहिजे, हाच गीतेचा उपदेश असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक संजय मालपाणी यांनी कोपरगावात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी केले आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनद्वारे आयोजित व्यापारी महासंघ शाखांचा पदाधिकारी पदग्रहण सोहळा व बदलत्या व्यापार पद्धती या विषयावर सुप्रसिद्ध उद्योजक संजय मालपाणी यांचे मार्गदर्शन तसेच ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण सोहळा आमदार आशुतोष काळे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या हस्ते समता पतसंस्था येथे संपन्न झाला आहे. यावेळी संजय मालपाणी बोलत होते. यावेळी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, किराणा मर्चंट असोसिएशनचे राजकुमार बंब, कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी आपले विचार व्यक्त केले. ग्राहक सन्मान योजनेतील प्रथम विजेते किरण गुरसळ यांना शाईन टू व्हीलर, शुभांगी गुडगे यांना TV, Deepali Sable यांना लॅपटॉप, निशा दराडे यांना मिक्सर, महेश उगले यांना सुटकेस अशा प्रकारची शेकडो बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. या प्रसंगी कार्याध्यक्ष अजित लोहाडे, उपाध्यक्ष केशवराव भवर, उपाध्यक्ष नारायणशेठ अग्रवाल, कोषाध्यक्ष तुलसीदास खुबानी, महासचिव प्रदीप साखरे, सर्व संचालक मंडळ, सभासद, ग्राहक सन्मान योजनेतील भाग्यवान विजेते, नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
पण वेळोवेळी जे बदललं पाहिजे, नाही तर मग आपला डायनोसर होईल. ते डायनोसर बदलले नाही म्हणून संपले. अँबॅसेडर कारण योग्य वेळी बदल केले नाही म्हणून अँबॅसेडर गेली. जे जुने लोक आहेत, हां, आमचे खुबानी जी, तुम आपके ज़माने में वो लैम्ब्रेटा थी ना, लैम्ब्रेटा, लैम्ब्रेटा गाड़ी थी. हाँ, कितने दिन लगते थे लैम्ब्रेटा आने को? नंबर लगाने के बाद कितने दिन लगते थे वो लैम्ब्रेटा मिलने के लिए? <laughs> 5-6 महीने, साल निकल जाता था उसमें, बहुत समय निकलता था. परंतु आज दिसत नाही ही गाडी मार्केटमध्ये. त्याचं एकमात्र कारण आहे, त्यांनी स्वतःमध्ये बदल केले नाही, त्यांनी नवीन मॉडेल्स लॉन्च केले नाही आणि म्हणून ते संपून गेले. आपण सातत्यानं बदल करत राहणं हाच यशस्वीतेचा खऱ्या अर्थानं मार्ग आहे आणि त्या बदलांची सुरुवात ही अंतर्बदलातून झाली पाहिजे. माझ्या आतून मी बदलायला ज्या क्षणी सुरुवात करतो त्या क्षणी हे घडल्याशिवाय राहत नाही. हाच खरं म्हणजे गीतेचा उपदेश आहे आणि आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये यशाचा मंत्र आहे.
मला वाटतं या मंत्राच्या मार्गावरून आपण निरंतर पुढे जात राहू. तुम्हा मंडळींकडून खरं खूप शिकायला मला मिळालं आज. समता पतसंस्था पाहिल्यानंतर इथं जे पेपरलेस काम चालतं आहे आणि ज्या पद्धतीनं कॉस्ट सेव्हिंग करून 900 कोटींपर्यंत या पतसंस्थेची भरारी उंच उडवली आहे आणि त्यातून परत अनेक सामाजिक उत्तम कामं आज काका करतायत, हे सगळं पाहिल्यानंतर खरोखर खूप शिकण्याची इच्छा होते आणि असा हा योग मला मिळवून दिल्याबद्दल सगळ्या व्यापारी महासंघाचे मी मनःपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आपली खरेदी आपल्या गावामध्ये हा उपक्रम दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या पिरियडमध्ये चालू करण्यात एक महिनाभर हा उपक्रम चालला आणि त्या माध्यमातून आपली खरेदी आपल्या गावामध्ये करावं अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी आपण देण्यात आला आणि या माध्यमातून आपण कूपन प्रत्येक व्यापाऱ्याला त्या ठिकाणी दिले आणि अतिशय चांगला उपक्रम या निमित्ताने झाला. निश्चितपणाने आपल्या कोपरगाव शहर आणि परिसरामध्ये व्यापाराला चालना देण्याचं काम या योजनेमधून झालेलं आहे. ही योजना असेल किंवा व्यापारी महासंघाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम करण्यात येतात, त्याच्यामध्ये कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणारं तलावाचा गाळ काढण्याचं काम असेल किंवा CCTV असेल, त्याचबरोबर बसस्टँडचं सुशोभीकरण असेल, असे अनेक उपक्रम महासंघाच्या वतीने त्या ठिकाणी केले गेलेले. त्यांचं जे काही कार्य आहे निश्चितपणाने समाजाला, सर्व नागरिकांना एक चांगला संदेश त्या ठिकाणी कसा देता येईल.
असेल किंवा धुळे असेल, हे तिन्ही 100-125 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि एकंदरीत बघता आपल्या सगळ्या परिस्थिती, भौगोलिक परिस्थितीचा विचार करता आपल्याला एक सुवर्णकाळ आपल्या कोपरगावकरांच्या किंवा व्यापाऱ्यांसाठी आहे. आणि म्हणून येत्या कालखंडामध्ये युवा व्यापाऱ्यांनी विशेषतः याची दखल घेऊन या ठिकाणी पोटेन्शियल आहे आणि त्याचा कसा वापर करता येईल, कारण छोट्या छोट्या सुईपासनं त्या मोठ्यात मोठ्या यंत्रसामुग्रीपर्यंत सगळंच काही आपण या ठिकाणी बनवू शकतो. SNBT JNPT port आपल्याला अवघ्या 3-4 तासावर आता समृद्धीनंतर येणार आहे. म्हणजे एक्सपोर्ट, मेजर एक्सपोर्ट आपला जो सगळ्या भारताचा होतो तो या JNPT पोर्टमधून होतो. लिक्विड हँडलिंग फक्त एकमेव पोर्ट म्हणजे हा JNPT port आहे. असे अनेक उद्योग व्यवसाय आपल्या युवकांनी खरं तर डोळ्यासमोर ठेवून कोपरगावच्या इथं ते आणले पाहिजे.
सुदैवाने आता आपल्याकडं MIDC या ठिकाणी सोनेवाडी या ठिकाणी मंजूर झालेली आहे. जवळपास 250 एकर भाग तो आपल्या कोपरगाव तालुक्यात येतो, निम्मा भाग हा शेजारील राहत्या तालुक्यात येतो. 502 एकरावरती MIDC आहे. निश्चितपणाने उद्योग व्यवसाय त्या MIDCमध्ये येणार आहे. दुर्दैवाने काही कारणास्तव आमच्या इथं होणारी संजयजी स्मार्ट सिटी ती जी कोपरगाव आणि शिर्डीच्या मध्ये होती ती काही कारणास्तव त्या ठिकाणून आमच्याकडून गेली, पण जवळपास 3-4 हजार एकरवरती स्मार्ट सिटी येणार होती. परंतु ती आली असती तर निश्चितपणाने शिर्डी आणि कोपरगाव ही आत्तापर्यंत ट्विन सिटी झाली असती. परंतु असो, पुढच्या काळात देखील आपल्याला अनेक संधी उपलब्ध होणार आहे. नोकरी अनेक जण करतातच, परंतु नोकरी करणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे आपण हे कोपरगावकर झाले पाहिजे, हीच अपेक्षा खरं तर मला आजच्या युवकांकडून या निमित्ताने व्यक्त करायची आहे. वेळ फार झालेला आहे, मी आपला वेळ घेणार नाही. पुनश्च एकदा आयोजकांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो की असा सुंदर कार्यक्रम आमच्या युव उद्योजकांसाठी आज घडून आणला. त्याचप्रमाणे जे काय पदाधिकारी आज पदग्रहण घेणार आहेत त्यांनाही मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून नवनवीन युवकांसाठी मार्गदर्शन शिबिरं या ठिकाणी आयोजित व्हावे हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सातत्याने आपल्या कोपरगावच्या व्यापार उद्योग व्यवसाय वाढीच्या दृष्टीने काय करता येईल त्याच्यासाठी संजीवनी उद्योग समूह नेहमीच कटिबद्ध आहे, इथून पुढच्या काळातही राहील एवढा शब्द या निमित्ताने देतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
संदेश तुम्ही तुमच्या व्याख्यानातून निश्चितपणे दिलेला आहे. किती नुकसान झालं याच्यापेक्षा किती फायदा झाला, अर्धा ग्लास कसा भरलेला आहे हे व्यापाऱ्यांनी बघितलं पाहिजे. दुर्दैवानं आमच्याकडं अनेक वर्षापासून कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावात काही राहिलंच नाही, कोपरगावचा व्यापार बसला, हे जे वातावरण निर्माण झालेलं होतं ते नष्ट करण्याचा आम्ही या दीपावलीमध्ये प्रयत्न केला. संजीवनी उद्योग समूह आणि कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून जी काही ग्राहक सन्मान योजना आम्ही काढली त्याच्यामधून खूप उत्साहाचं आणि खूप सकारात्मक वातावरण या कोपरगावमध्ये निर्माण करायला आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये साखर तुमच्या व्याख्यानानं संजीव आज निश्चितपणे टाकलेली आहे. ही साखर अशीच विरघळवायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या दुधामध्ये करू. विवेक भैयांनी आत्ता जे काही सांगितलं मला की तुम्ही समतोल राखायचा प्रयत्न करा. <laughs> एक व्यासपीठावर झालेला विनोद मी तुम्हाला सांगतो. शेजारी आशुतोष दादा बसलेले होते, फॅक्ट आहे बरं का. संजीवनी त्यांना सांगितलं की संगमनेरला येत चला. आशुतोष दादा म्हटले ते काम आम्ही संगमनेरला जायचं विवेक भैयांकडे दिलेलं आहे.
संगमनेरला येता का तुम्ही? संगमनेरला येणं होतं का? तर ते म्हणतात की लोणीला येतात.
हा, संगमनेरला विवेक भैया म्हटलं की हे लोणीपर्यंत जातात, संगमनेरला येत नाही. दादा भैया, आमचं म्हणणं आहे तुम्ही लोणीला जा, संगमनेरला जा, पण कोपरगावकरांचा विकास करा. एवढीच कोपरगावकरांच्या वतीने मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद. जय व्यापार.